नमस्कार. मुलांचे जग ही एक कथा आहे. मी त्या दिवशी घाईघाईने बँकेत निघाले. जरा उशीरच झाला होता. म्हटलं, मधला ब्रेक होण्यापूर्वी जर पैसे काढून झाले तर बरं होईल. रस्त्याच्या कडेला तीन मुलं बसली होती. असं वाटत होतं काहीतरी गंभीर विषय आहे. 7-8 वर्षाची मुलं, पण त्यांचा हावभाव पाहून असं वाटत होतं काहीतरी घडलं आहे. एक म्हणाला, कुत्र्याने शेप खाल्ली. दुसरा म्हणाला, हो ना, आता त्या कुत्र्याला मी मारीनच. कुत्र्याने शेप खाल्ली. मला काही त्या वाक्याचा उलगडा होईना. मी घाईघाईने पुढे निघाले. मन स्वस्थही बसेना. कुत्र्याने शेप खाल्ले असं म्हणायचं असेल का? पण कुत्र्याने सेफ म्हणजे सफरचंद खाल्लेले कधी ऐकले नव्हते. आणि समजा असेल एखादं उपाशी कुत्रं, त्याने खाल्ले असतील, तर या मुलांना त्याची इतकी काळजी का? माझ्या लक्षातच येईना. मी माझं काम आटोपून जवळजवळ एका तासाने परत आले, तरी ती मुलं तिथेच. त्यांची गंभीर चर्चा चालूच होती. आता मात्र माझ्याच्याने राहवलं नाही. म्हटलं, विचारावं ह्यांना काय झालं तर. तेवढ्यात मला समोरून कोणी आवाज दिला आणि मी निघून गेले. रात्री पुन्हा तोच विचार मनात आला, काय झालं असेल? सकाळी जेव्हा त्यातील एका मुलाची बहीण माझ्या इथे ट्युशनला आली तेव्हा मी तिला विचारले, काल काय झालं गं? तो गोपाळ काय म्हणत होता, कुत्र्याने शेप खाल्ले? आणि समजा खाल्ले तरी त्या मुलांवर काय संकट आलं? मनीषा म्हणाली, मॅडम अहो शेप म्हणजे शेपटी, कुत्र्याने त्या वासराची शेपटी खाल्ली. काय? अशी कशी काय? कालच त्या विनयची गाय जनली. ते छोटं वासरू किती कोवळं आहे. त्या काकांचे लक्ष नव्हते आणि तेवढ्यात ते कुत्रं आलं आणि त्या वासराची शेपटी खाल्ली. अरे रे, बाप रे, त्या वासराला जखम झाली असेल, ते ओरडलं असेल. किती भयानक, किती भयानक घटना घडली. आत्ता मला त्या गोष्टीचे गांभीर्य कळले. खरंच मुलं किती काळजीने बोलत होती. मनीषा म्हणाली, काल दिवसभर ते मुलं तिथून उठलेच नाहीत. त्यांना वाटलं होतं त्या वासराचे रक्षण करणे ही त्यांची जबाबदारी आहे. कशी काय वाटली माझी गोष्ट? नमस्कार.